बुलेटिनची सुरुवात करूयात सर्वात मोठ्या बातमीनं. बातमी आहे विजय वडेट्टीवारांच्या संदर्भातली. विजय वडेट्टीवारांनी पुन्हा एकदा पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेतल्याचा आरोप चंद्रशेखर बावनकुळेंनी ट्विट करत केलेला आहे. शहीद Hemant करकरेंवर चालवलेली गोळी दहशतवादी अजमल कसाबची नव्हती असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला होता. वडेट्टीवारांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. माजी पोलीस अधिकारी एस एम मुश्रीफ यांच्या हू किल्ड करकरे या पुस्तकाच्या आधारे वक्तव्य केल्याची सारवासारव विजय वडेट्टीवार यांनी केली होती. मात्र बावनकुळेंच्या आरोपानंतर आता जोरदार राजकारण सुरू झालंय. आरोप प्रत्यारोपांमध्येही पुन्हा वाढ झालेली आहे. तर आपण पाहतोय विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्याच्यावरनं आता वाद निर्माण झालेला आहे.
हेमंत हेमंतजी Hemant Karkare साहेबांचा ती गोळी कसाबच्या बंदुकीतली नव्हती, कुठल्या अतिरेक्यातली नव्हती, तर ती गोळी एका पोलीस अधिकाऱ्यांची होती, RSS समर्पित. त्यावेळेस ते पुरावे लपवले लपवणारा देशद्रोही कोण असेल तर तो ujjawal nikam आहे. आणि अशा दोष देशद्रोहाला जर तिकीट भारतीय जनता पक्ष देत असेल तर मात्र हे देशद्रोहाची देशद्रोहांना पाठीशी घालणारा घालणारा पक्ष आहे का, हा प्रश्न येतो.
आज एका इंग्लिश पेपरमध्ये तुमची बातमी आहे की एका संस्थेशी संबंधित अधिकाऱ्याने, पोलीस अधिकाऱ्यानेच Hemant करकरेंचा बळी घेतला आणि ती ती वस्तुस्थिती ujjawal nikam जे आज भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी ती दाबून ठेवली. तर ते सविस्तर सांगा काय विषय.
नाही, असं आहे की एस एम मुश्रीफांनी जे पुस्तक लिहिलं आहे, कदाचित वाचन तुमच्या आलं की नाही मला माहीत नाही, त्या पुस्तकाचा दाखला घेऊन मी म्हटलं.
चंद्रशेखर बावनकुळेंनी ट्विट करत वडेट्टीवारांवरती निशाणा साधलाय. पाहूयात बावनकुळे नेमकं काय म्हणालेले आहेत ते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडत पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेतलेली आहे. शहीद Hemant Karkare यांच्यावर चालवलेली गोळी पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाबची नव्हती असा जावई शोध वडेट्टीवार यांनी लावला. निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी Congress किती खालच्या पातळीला जाणार? भाजपाला विरोध करण्यासाठी तुम्ही सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबची बाजू घेता, थोडी तरी लाज बाळगा. जेव्हापासून मोदीजी सत्तेत आले तेव्हापासून दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलं, पण आज Congress दहशतवाद्यांसाठी अश्रू गाळत आहे. महाराष्ट्रात मविआ सत्तेत असताना याकूबच्या कबरीवर सुशोभीकरण केलं, आता कसाबचा पुळका आला आहे. Congress आणि विजय वडेट्टीवार यांच्या पाकिस्तान धार्जिण्या भूमिकेबद्दल जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.